आपलं लाईन्स आणि कलर्स या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आपल्यासमोर श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांचं चित्र साधं व सरळ सोप्या पद्धतीनं रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्ही पाहावं. श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांचे चित्र मनापासून व भक्तिमय भावनांना चित्र मी काढत आहे. हलकसपणा पेन्सिलनं नाकाच्या छटा, आता मी डोळा संत ज्ञानेश्वर माऊली यांचे मस्तपैकी डोळ्याचे रेखाटन करत आहे. पाहिलं तर असं वाटते की जणू काय संत ज्ञानेश्वर माऊली या चित्रावाटे या चित्रामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली यांचं जिवंतपणा असं आपल्याला जाणवतो. त्यांच्या लहान वयातलं चित्र आहे. चित्राचं रेखाटन असं झालेलं आहे की त्या चित्रामधून नजर हटणार नाही असं मी रेखाटन केलेलं आहे. आणि तुम्हाला हे चित्र, माझं रेखाटन संत ज्ञानेश्वर माऊली यांचं आवडले असेल, लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. शेअर केल्यामुळे आणि काही जण हे चित्र पाहू शकतील व काढण्याचा चित्र प्रयत्न करतील.
असं या चित्र काढण्याचा उद्देश आहे. आपण हे चित्र का पाहून चित्र तुम्ही काढू शकता. माझ्याकडनं तुम्हाला चित्र काढण्याचा काय तर रेखाटन कसं करायचं हे तुम्ही शिकू शकता. आणि असंच माझे व्हिडिओ पाहत जा, जेणेकरून तुम्हाला चित्र रेखाटन करण्याची आवड असेल तर तुम्ही माझ्याकडून काही ना काहीतरी शिकू शकता. या चित्रामध्ये रेखाटन हे मी मुख्यत्वे करून हा व्हिडिओ थोडक्यात आणि साधेपणात मी केलेला आहे. असं मी पेन्सिलनं तयार केलेलं आहे पेंटिंग. मस्तपैकी गोंडस असं चित्र तयार झालेलं आहे. श्री संत ज्ञानेश्वर माऊली हे खरोखर आहेतच आता यात असं दिसत आहे. आणि मग अशाप्रमाणे हे तुम्हाला चित्र छान दिसेल वाटेल. असं माझं वरचे वरचे व्हिडिओ येत राहतील, ते मी पाहावं हा उद्देश आहे. आणि हे माझ्या मुळातच मुळापासूनच माझी आवड असल्याकारणानं तुम्ही हे चित्र पहा. ही एक कला आहे. आपण जीव लावून हे चित्र काढतो, मन लावून चित्र काढतो. तर मंडळी, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा, जेणेकरून मी असं तुमच्यापर्यंत व्हिडिओ चित्र रेखाटन पाठवण्याचा मी प्रयत्न करतो. आणि तुमचं साथ मला असंच राहू दे.